आता त्यांनी कुणबी बी ओबीसीत घातल्यावर आपलं ह्याला ओबीसीला राहतंय काय मग? हा, आमचे पुढच्या पिढ्या बी बरबाद होणार ना.
की त्यांनी आमच्या आरक्षणामधून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये, त्याच्यासाठी त्यांनी वेगळा प्रवर्ग स्थापन करावा आणि त्यांना ते आरक्षण द्यावं.
भुजबळ साहेब एकटे नाहीत, अनेक या देशातील प्रत्येक ओबीसी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे.
पदयात्रा आणि मुंबईमध्ये गुलाल उधळला, त्यानंतर ओबीसी समाज प्रचंड महाराष्ट्रातील चिडलेला आहे. आमच्या वाट्यामध्ये वाटा मराठा बांधवांना देऊ नये अशी त्यांची ओरड आहे आणि त्यांचं नेतृत्व राज्याचे मंत्री छगन भुजबळ आणि इतर ओबीसी नेते करत आहेत. त्यांचा हा GR निघालेल्यानंतरचा हा पहिला ओबीसी एल्गार मेळावा असणार आहे आणि या मेळाव्याकडे राज्यभराचं लक्ष लागले आणि या मेळाव्याला उपस्थिती लावण्यासाठी महाराष्ट्रभरातून लाखो बांधव या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे. काही बांधव आलेले तर राज्यभरातून ते माझ्यासोबत आहेत, त्यांच्या काय भावना आहेत या मेळाव्याबद्दल ते जाणून घेऊया. तुम्ही कुठून आलात, नाव सांगा.
मी आलो राहता तालुका आणि खंडोबाची वाकडी या ठिकाणाहून.
बरं, काय भावना आहेत? आज हा मेळावा होतोय, भुजबळ साहेब येणार आहेत, इतर नेते येणार आहेत, या मेळाव्याचं काय महत्व आहे तुमच्यासाठी?
या मेळाव्याचं महत्त्व असं आहे का आमच्या सर्व ओबीसी समाजाचं हे म्हणणं आहे का आमच्या आरक्षणामधून कुणालाही वाटा नको. आम्ही याच्यापूर्वी कधी त्यांच्याकडे काही मागितलेलं नाही, आम्हाला मागायची गरज नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आम्हाला दिलेलं आहे, सर्व भारतीयांना दिलेलं आहे, त्या भारतीयाच्या याच्यामध्ये आम्हाला राहून आमचं आरक्षण कुणाला जाऊ नये याच्यासाठी हा लढा खरा भुजबळ साहेबांनी उभारलेला आहे आणि त्याच्यासाठी आम्ही एक खंबीर साथ म्हणून साहेबांच्या पाठीमागं उभा आहोत.
कुठेतरी जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर जो GR काढला तो तुमच्यावर अन्याय आहे असं तुम्हाला वाटतं का?
अगदी अगदी 100% तो अन्यायच आहे, कारण याच्यापूर्वी तर आम्ही कधी ते पाठीमागं मागितलं आणि थोडेसे एक मुठभर लोकांनी हे आंदोलन करायला लावलेलं आहे. खऱ्या अर्थानं बहुतेक ग्रामीण भागात अशी परिस्थिती, मराठा किंवा ओबीसी हा वाद नाही, ही प्रत्येक गावामध्ये थोडी थोडी लोकं आहेत. जरांगे पाटलाच्या पाठीमागं उभा राहिला आणि जरांगे पाटलाचा सुद्धा आभार याच्यासाठी मानावं लागेल का त्यांनी आम्हाला जागृत केलं ओबीसी समाजाला, त्यांनी आम्हाला संधी दिली, त्यांची सुद्धा आम्ही आभार मानतोय. आमचं त्यांच्याबद्दल, मराठा समाजाबद्दल आमचा आकस कुठंही नाही, आमचं भांडण नाही, फक्त आमची वैचारिक भांडण आहे. जे आम्हाला आरक्षण मिळालेलं आहे, संविधानानं दिलेलं आहे, त्याच्यातून ते मराठी समाजाला मिळू नये हीच आमची भावना आहे. म्हणून भुजबळ साहेबांनी जो हा एल्गार मेळावा उभा केलेला आहे त्याच्या पाठीमागं ही सगळी ओबीसी मंडळी महाराष्ट्रातली नव्हे देशातली त्यांच्या पाठीमागं उभी आहे. आणि मला असं वाटतं बहुतेक हा नगरचा मेळावा हा ऐतिहासिक होणार आहे, याच्यानंतर सगळे विषय सुटणार आहेत, ही माझी वैयक्तिक भावना आहे.
नक्कीच दुसरे पण माझ्यासोबत बांधव बांधव, तुम्ही कुठनं आला आहात आणि कशा आलात?
चिंचोली घुटे, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
कशा आलात तुम्ही इतक्या दूरनं?
दुरून कसे आला म्हणजे गाडी करून आलो, गाडी ना आलो.
काय खायचं प्यायचं काय कसं काय?
आमच्या सोबतच्या चटणी भाकरी आहेत आम्ही थोडंच काही गुलाबजामुन बालुशाही त्यांना मागायलो, आम्ही आमची चटणी भाकरी सोबत आणून ती खाल्लो.
तुम्हाला काय इतक्या दूर यावंसं वाटलं? भुजबळ साहेबांचा हा मेळावा आहे, दुसऱ्या बाजूला मराठा समाजाचे मेळावे झाले, जरांगे पाटलांचं आंदोलन झालं, त्यानंतर तुम्हाला परभणीवरनं नगरपर्यंत येण्यासाठी कुठली एनर्जी होती, कुठली तिडक होती नेमकी?
हे मराठा समाज बांधव जे त्यांना ओबीसीतून कुणबी प्रमाणपत्र द्यायलेत आणि ओबीसीतून आरक्षण द्यायलेत आमच्या समाजातून, ते त्यांना त्याच्यामुळं आमच्या कुठंतरी आमच्या मनामध्ये भीती आहे, आमचं आरक्षण जाते की काय.
काय भीती आहे बरं तुम्हाला? तुम्ही गावाकडनं आलेत, काय परिस्थिती आहे नेमकी गावाकडे हे सगळं आंदोलन चिघळल्यानंतर?
हे आंदोलन असंच घडलंय, गावोगावी ज्या गावामध्ये मराठा बांधव आहेत ते गाव GR काढल्याच्या नंतर त्यांनी डीजे लावले, डीजे लावून गावोगावी नाचायलेत आणि काही बी त्या डीजेमध्ये गाणे जे आहेत त्याच्यामधून काही बी ओबीसी बांधवांना शिवीगाळ होत आहे, शिवीगाळ होत आहे. आणि ओबीसी बांधवाचे जिथं जिथं घर आहेत ज्या ज्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी ते डीजे वाजून डान्स करीत आहेत.
कुठेतरी हे या गोष्टीचं शल्य तुमच्या मनात आहे, तुमच्या डोळ्यांमध्ये पाणी दिसतंय, अश्रू तरळेत, हे दुःख आहे तुमच्या मनात. काय हो तुमच्या इकडे कशी परिस्थिती?
आमच्याकडे बी असेच आहे. आमच्या ओबीसी समाजामधून त्यांना आरक्षण द्यायलाच नव्हतं पाहिजे, कारण आमचा ओबीसी समाज हा गरीब समाज आहे आणि मराठा समाज हा पहिल्यापासून श्रीमंत समाज आहे. आता त्यांनी आरक्षण मागितले म्हणजे आमच्या समाजाने काय करायचं, आमच्या मुलांनी काय करायचं? एक तर गरीब समाज आहे, कुठंतरी नोकरीत कुठंतरी चान्स होता, पण तो बी राहिला नाही ना आता.
मित्र, तू काय करतोस, काय काम करतोस?
मी शेतीच करतो.
शेती करता.
हो, शिक्षण माझं ग्रॅज्युएशन झालं आहे,
शिक्षण? आणि प्रश्न असा पडतोय, मराठा आरक्षण म्हणजे OBC मध्ये मिळाले की काही प्रश्न सुटतील असं वाटतं. आता तू OBC मध्येच आहेस, काय मर्यादा आली आणि काय काय परिस्थिती आहे नेमकी शिक्षण घ्यायसाठी?
OBC मध्येच आहे. आता त्यांनी कुणबी बी ओबीसीत घातल्या, आपलं ह्याला ओबीसीला राहतंय काय मग? हां, आमच्या पुढच्या पिढ्या बी बरबाद होणार ना. काय राहीन त्या ओबीसीकडं?
काय करतोस तू? काय शेती बीती, काय किती शेती आहे?
शेती माझ्याकडे की 2 एकर शेती आहे आणि ह्या मराठ्याच्या लोकांकडे 50-50 एकर शेती, आणि ह्यांना आरक्षण पाहिजे तरी ह्यात.
काय तुम्हाला बोलायचं होतं, अर्धवट विषय राहिला.
आणि पुन्हा जे आता सर्वे जे झालेत त्या सर्वेमध्ये ज्या मराठा समाजाला 10 एकर शेती ते सर्वेमध्ये म्हणतं 1 एकरच आहे मला, ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे ते म्हणते माझ्याकडे काहीच नाही, जिपा अशा गाड्या असणारे ते म्हणतात आमच्याकडे काहीच नाही, फक्त एकरभर शेती आहे आणि कोरडवाहू. त्यांना 30-30 40-40 क्विंटल गहू होते, भिजवणीची शेती आहे त्यांची, तरी ते म्हणते आमची कोरडवाहूच आहे आणि एकरभरच आहे असे. आणि पुन्हा आता त्या सर्वेमध्ये त्यांनी मराठा त्याच्या हे सर्वेमध्ये कुणबी मराठा म्हणून केले आताच्या सर्वेमध्ये.
बर, तुम्ही कुठून आलेत बाबा?
हां.
या पुढे या.
तो हा बोलणार नाहीत का? बरं, जे बोलतील ते बोलतील. सर तुम्ही सांगा, ते आता सर उल्लेख केला तुमचा, तुम्ही कुठनं आलात आणि काय या आंदोलनाकडे कसं पाहता?
आम्ही राहता तालुका शिर्डीजवळून वाकडी खंडोबाची इथून आलेलो आहोत. ते महाराष्ट्राचं कुलदैवत आहे शिवाजीराजे. त्यांच्याही राज्यात 18 पगड जाती मोठ्या गुन्ह्यागोविंदानं नांदत होत्या. आजही खेड्यापाड्यामध्ये आमचे मित्र मराठी समाज आहे, इतर समाजाचे आमचे मित्र आहे, सर्व गुन्ह्यागोविंदांना नांदू राहिले. आणि या OBC समाजामधून जे आरक्षण देऊ राहिले त्यामध्ये खेड्यापाड्यामध्ये तेढ निर्माण होऊ राहिले. आणि त्याचं कारण म्हणजे अगोदरच या OBC समाजामध्ये 18 पगड जाती आहे आणि 450 जाती या OBC समाजामध्ये आरक्षणासाठी आहे. त्याच्यात आणखीन ही भर जर पडली तर OBC समाजानं करायचं काय? त्यांना तुम्हाला आरक्षण द्यायचं द्या, आमचं काही म्हणणं नाही, पण OBCमधून देऊ नये ही आमची या सरकारला, या शासनाला, मुख्यमंत्री साहेबाला कळकळीची विनंती आहे.
आता परभणीवाले जे बोलत होते, परभणीवाले बोलत होते की आमच्या दारापुढं डीजे वाजवले जात आहेत, आम्हाला डिवचलं जात आहे, भीती वाटते का कुठेतरी?
आणि मग भीती नाही वाटत तर कशी?
काय गावाकडे परिस्थिती?
वाद चालू आहे तुमच्याकडे, घ्या तुम्ही बोला.
तुम्ही सांगा काय परिस्थिती आहे?
सर, आमच्याकडे अशीच परिस्थिती.
आता परभणीवाले बोलले, आता तुम्ही आता बोलायला नको नकोच करतायत, बोलतायत नाही, पण तुम्हाला जे वाटेल तुमच्या जशा भाषेत बोलताय तसं बोला.
हा ओबीसी समाज आदर्शतेखाली आहे.
काय परिस्थिती आहे नेमकी?
खऱ्या अर्थानं ओबीसी समाज आदर्शतेखाली आहे.
बोला, पुन्हा बोला, तुम्ही बोला सर.
सर बोला. हा ओबीसी समाज आदर्शतेखाली आहे. कारण काय होतं, ग्रामीण भागामध्ये ओबीसी समाज हा शोषित समाज आहे. सर्व मराठा सोडून हा शोषित समाज आहे आणि ते 4-2 ओबीसीच्या घरापुढं डीजे वाजवणं हे कायद्यामध्ये बसत नाही. म्हणून सरकारला ही विनंती आहे की त्यांनी आमच्या आरक्षणामधून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये, त्याच्यासाठी त्यांनी वेगळा प्रवर्ग स्थापन करावा आणि त्यांना ते आरक्षण द्यावं.
कुठेतरी तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कुठून आलात, तुमचं नाव सांगा आणि भीतीचं वातावरण आहे का खरंच?
मी विठ्ठल कपूरचंद परदेशी, राहणार जळके खुर्द, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. मी इथून आलो. मी हा जो एल्गार मेळावा आहे, माननीय महाराष्ट्र राज्याचे मंत्री भुजबळ साहेब यांनी सर्व OBCंना एकत्र करून जी OBCवरती जो भविष्यामध्ये अन्याय होणार आहे त्या अन्यायाचा वेध घेऊन त्यांनी हा समाज एकत्र करण्यासाठी हा आजचा पहिलाच मेळावा आयोजित केलेला आहे. आणि मुद्दाम होऊन आम्ही सर्व OBC बांधव हा सर्व ग्रामीण भागात कष्टकरी, समंजस, शांत स्वभावाचा असा हा समाज आहे. त्याचं कारण राजकीय अस्तित्व हे आत्ताशी कुठंतरी प्राप्त होऊन त्यांना राजकीय OBC आरक्षणामध्ये संधी मिळून कुठंतरी राजकीय अस्तित्व होऊ पाहत आहे आत्ताशी OBCला. आणि ते मला तर असं म्हणायचं, हे आर्थिक निकषावर इथं आरक्षण हे दिलं गेलं पाहिजे आणि पुन्हा एक OBCचं राजकीय एंट्री भविष्यामध्ये होणार आहे याची चाहूल कुठंतरी मोठ्या नेत्यांना झालेली आहे आणि त्याची परिणिती कुठंतरी भविष्यामध्ये होईल याची जाणीव ठेवून हे खरं तर या आरक्षण मागण्याचं षडयंत्र नेत्यांनी रचलेलं आहे अशी आमची धारणा आहे. आणि या सर्व OBC बांधवांना एकत्र बांधून आमच्यातलं जे OBC आमचं आरक्षण आहे त्या किंदवी त्यांना दिलं जाणार नाही, देऊ नये अशी देखील शासनाला मी सर्व ह्या एल्गार मेळाव्यातून विनंती करतो.
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कुठून आलात?
मी जळके खुर्दतून आलो आणि OBCसाठी जे आरक्षण ठेवलेलं आहे ना, त्याच्यातून मराठी समाजाला देऊ नये असं आम्हाला वाटतं. कारण त्यांना दिलं तर मग ह्या मराठी समाज हा OBC समाजाला
काय बरं गावाकडे आता पारावर असतील, इथं आपण ज्या ज्या ठिकाणी बसतो चावडीवर, तिथे काय गप्पा सुरू झाल्यात सध्या गावागावात?
गावागावात असे गप्पा चालू आहे का मराठी समाज OBC समाजात शिरल्यानंतर हा राजकीय यांना वरती चढून देणार नाही आणि त्यांची जास्त सत्ता असल्यामुळे या समाजाला ते नोकरीला सुद्धा लागू देणार नाही.
भीती वाटते?
हा, भीती वाटते.
का भीती वाटते एवढी नेमकी?
कारण यांच्या हातात सध्या सगळी सत्ता त्यांच्या हातात आहे ना. मुख्यमंत्री त्यांचे, आमदार त्यांचे, खासदार त्यांचे, यांच्या कंपन्या पण त्यांच्याच आहेत. त्याच्यामुळे OBC समाजाला, गरीब समाज असल्यामुळे यांना हे वरती चढून देणार नाही आणि ते आमच्या OBC समाजातून त्यांना आरक्षण देऊ नये अशी आमची धारणा आहे.
मित्रा ये पुढे, तू कुठनं आलास, नाव सांग आणि काय म्हण.
रोहितदादा पवार यांच्या मतदारसंघातून कर्जत जामखेडमधून येतो आणि खरं तर भुजबळ साहेबांना वारंवार टार्गेट केलं जातं की भुजबळ साहेब कुठल्या एका जातीचं प्रतिनिधित्व करत नसताना त्यांना टार्गेट केलं जातंय आणि ही पूर्ण OBCच्या ज्या मनात भीती बसलेली ही कुठेतरी दूर करण्याचं काम छगन भुजबळ करत आहेत आणि त्यांना न्याय देण्याचं काम छगन भुजबळ करत आहेत आणि त्यामुळं त्यांच्या पाठीशी OBC म्हणून आम्ही खंबीरपणे उभे आहोत. आणि OBCमध्ये आज गावागावामध्ये प्रचंड भीती निर्माण झालेली की आमचं आरक्षण जातंय की काय, म्हणून मी भुजबळ साहेबांसमोर खंबीरपणे उभा आहे.
आता एक परभणीवाले बोलले, ते बोलले की आमच्या गावात तर डीजे लावून आमच्या दारापुढेच नाचलं जातं, हे जातं. तुम्ही नगरमधले, जामखेडमधले, तिकडे काय परिस्थिती आहे?
वस्तुस्थिती खरी आहे की OBCच्या मनामध्ये प्रचंड भीती निर्माण झालेली आहे की आमचं आरक्षण जे पूर्वीपासून आलेलं आहे आणि आता आम्हाला कुठेतरी ते कळायला लागले आणि त्यापूर्वीच हे परत जाते की काय अशी भीती प्रत्येक ओबीसीच्या मनामध्ये निर्माण झाली.
आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे एक आमदार आहेत संजय गायकवाड म्हणून, त्यांनी तर सिनियर मंत्री आहेत आता छगन भुजबळ, त्यांच्या कमरेत लात मारून त्यांना बाहेर काढून द्यायला पाहिजेत एवढं बोलण्याचं धारिष्ट्य दाखवलेलं आहे. हे तेच आमदार आहेत, त्यांच्या वक्तव्याकडे तुम्ही कसं पाहता? तुम्ही युवा आहेत.
खरं तर शिंदे गटाकडून कुणालाही अपेक्षा नव्हती की इतके पुढचं पाऊल ते उचलतील आणि मराठा समाजाला आमचा कुठेही मराठा समाजाला आरक्षण देण्यास विरोध नाही, पण ते आमच्या कोट्यातून देऊ नये, त्यांना सेपरेट आरक्षण द्यावं ही भूमिका सतत भुजबळ साहेब मांडत आहेत आणि सातत्याने तेच मांडत असताना प्रत्येक मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, प्रत्येकजण तेच मांडत आहेत. मात्र भुजबळ साहेब यांना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातं आणि त्यातून हे असे काहीतरी विचित्र असे विधानं करणं या अशा गोष्टी वाढलेल्या आहेत. प्रत्येक जणांनी भुजबळ साहेबांना टार्गेट केलंय. भुजबळ साहेब एकटे नाहीत, अनेक या देशातील प्रत्येक ओबीसी त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे.
नक्कीच आजच्या या मेळाव्यामधून नेमकं काय घेऊन जाणार आहात तुम्ही? किती महत्वाचा आहे हा मेळावा?
मी अंबड तालुका, जालना जिल्हा इथून आलेलो आहे. आमचं
म्हणजे जरांगे पाटलांच्या जिल्ह्यातून तुम्ही आलात.
हो, आमचं म्हणणं एवढंच आहे की त्यांनी ओबीसीतून हा शब्द वगळून मराठ्यांचं वेगळं आरक्षण मागावं, ओबीसी शब्द वापरूच नाही. आणि विषय दुसरा असा की ते जो कोण आमदार असं म्हणला भुजबळ, त्याच्या डोंगरावर लात मारायची वेळ आलेली आहे. बुलढाणा जिल्हा लागून आहे आम्हाला जालन्याला, त्याच्या डोंगरावर लोक लात मारणार आहे आता येणारे.
बरं, काय काय परिस्थिती आहे जालन्यामध्ये, तिकडे बुलढाण्यामध्ये, तिकडे काय परिस्थिती आहे गावागावात?
असंच ओबीसी नाराज झाले, ओबीसींचा विस्तार त्यांनी मागूच नाही, मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देऊच नाही, ओबीसी विषय त्यांनी घेऊच नाही, त्यांचा वेगळा विषय करावा त्यांनी, आमचं हेच म्हणणं आहे.
बरं, तुमची काय परिस्थिती आहे आता? तुम्हाला ओबीसी मध्ये आरक्षण आहे, तुमच्या आयुष्यात काय बदल झाले, नेमके काय लाभ मिळाले, कशी आहे सिच्युएशन?
आज नाही झाले पण भविष्यात होतील ना, काहीतरी टक्केवारी कमी होईल, सारं होईल, अडचण येतील ना पुढं मुलाबाळांना शिक्षणात याच्यात, तो लागू नये म्हणून आमचं म्हणणं आहे. हां, त्यांना आरक्षण द्यायचं ना तो वेगळं द्या, त्यांनी ओबीसी शब्द हा वापरूच नाही, मराठ्यांचं आरक्षण वेगळं घ्यावं टक्केवारी, ओबीसी शब्द त्यांनी वापरू नये असं आमचं म्हणणं आहे, त्यासाठी आम्ही आलो.
निश्चित तर आपण ह्या ओबीसी बांधवांच्या जर प्रतिक्रिया पाहिल्या तर प्रचंड नाराजी आहे, दुसऱ्या बाजूला भीती आहे. मराठा बांधवांचा हा GR निघाल्यानंतर आमच्या घरापुढे डीजे लावून आम्हाला डिवचलं जातं, आमच्या मनात असुरक्षितता आहे, आम्हाला भीती वाटते, अशा त्यांच्या डोळ्यात भीती दिसत होती. दुसऱ्या बाजूला मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आमचा विरोध नाही आहे, मात्र आमच्या ओबीसी बांधवांच्या वाट्यामध्ये वाटा पडू नये अशी मायबाप सरकारला आमची कळकळीची विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट, भुजबळ साहेब हे एकटे पडलेले नसून महाराष्ट्रातला ओबीसी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे असं देखील मत या ठिकाणी ओबीसी बांधवांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेलं आहे. या लाईव्हमध्ये थांबतोय आपण. मेळाव्याचे आणि इतर काही अपडेट असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतच राहतील. तुर्तास थांबतोय. Vishnu Sanap, letsupp Marathi, Ahmednagar.